वृषभ राशीसाठी नऊ जुलैपासून घडणारे चार मोठे बदल, तुम्हाला काहीच करता येणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. नऊ जुलै दोन हजार पंचवीस पासून वृषभ राशीच्या जीवनात एका नवीन अध्यायाची सुरुवात. या दिवशी काही अत्यंत महत्त्वाचे ग्रह योग तयार होत आहेत, विशेषतः शनी, राहू, गुरु आणि चंद्र यांचा संयोग आणि दृष्टीसंवाद, जो वृषभ राशीसाठी नियतीनं आखलेला एक निर्णायक काळ आहे. या कालखंडात घडणाऱ्या चार प्रमुख गोष्टी अशा आहेत की त्यांना अटकाव करणे शक्य नाही, पण त्यांचा स्वीकार करणे आणि योग्य शहाणपणानं त्यातून मार्ग काढणे हेच तुमचं खरं सामर्थ्य ठरेल. बदल एक, घरात अचानक वाद, विवाद आणि भावनिक तणाव. कधी नव्हे ते जे जवळचे वाटतात तेच मन दुखवतील. नऊ जुलैपासून घरात शनीच्या अष्टम स्थानातील प्रभावामुळे घरगुती संबंधात तणाव वाढू शकतो. विशेषतः आईवडील, पती, पत्नी, भावंड किंवा सासरच्या लोकांशी मतभेद होण्याची शक्यता प्रबळ आहे. काय घडेल? एखादी जुनी गोष्ट बाहेर पडेल. घरात तणावपूर्ण शांतता पसरू शकते. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी संवाद तुटलेलाच राहील. भावनिकदृष्ट्या खचवणारे निर्णय कुणीतरी घेईल. उपाय, दर शुक्रवारी झाडांना पाणी द्या. घरात तुळस ठेवून रोज दीप लावा. रागाऐवजी शांततेची निवड करा. बदल दोन, आर्थिक गोंधळ. पैसे येतील पण जातील सुद्धा. हातात आलेलं निसटून जाईल, काहीच करता येणार नाही. गुरु आणि राहूच्या योगामुळे अचानक येणारे खर्च, तुटलेली गुंतवणूक किंवा वारसाती प्रॉपर्टीवर वाद निर्माण होईल. काय घडेल? ज्या गोष्टीत फायदा होईल असं वाटत होतं तिथेच नुकसान, अचानक मोठा खर्च, उपचार, दुरुस्ती, कोर्ट केस, नोकरीत किंवा व्यवसायात आर्थिक असंतुलन. उपाय, प्रत्येक बुधवारी एखाद्या गरीब विद्यार्थ्याला पुस्तक किंवा पेन दान करा. शनिवारी काळ्या कुत्र्याला दूध किंवा रोटी द्या. श्रीसुक्ताचे रोज पठण करा. बदल तीन, गुप्त शत्रूंची वाढ, पाठीत खंजीर. जे तुमचे वाटत होते तेच तुमच्याविरुद्ध योजना आखतील. शनीच्या अष्टम स्थानातील दृष्टिकोनामुळे गुप्त शत्रू सक्रिय होतात. हे लोक तुमच्यावर थेट हल्ला करणार नाहीत, पण तुमचं नाव, प्रतिष्ठा किंवा आत्मविश्वास घालवण्यासाठी गुपचूप काम करतील. काय घडेल? एखाद्या नोकरीत फसवणूक, अफवा, बदनामी किंवा आरोप, जवळच्याच व्यक्तीकडून विश्वासघात. उपाय, प्रत्येक मंगळवारी हनुमान चालिसा वाचा. लहान मुलांना चॉकलेट द्या, विशेषतः मंगळवारी. रात्री झोपताना ओम नमः शिवाय अकरा वेळा जपा. बदल चार, आंतरिक विद्रोह. सगळं सोडून पळून जावंसं वाटेल, सगळं असलं तरी काहीच नसल्यासारखं वाटेल. हे मानसिक आणि आत्मिक स्तरावर होणारे बदल आहेत. काही वृषभ राशीचे लोक अचानक सर्वसामान्य आयुष्य सोडून अध्यात्माकडे वळू शकतात, तर काहींना माझं काहीच अर्थ नाही असं वाटून जातं.
काय घडेल? हताशपणा, उदासी, आत्मविश्वास हरवलेला, कामात रस न लागणे, एकाकीपणाची भावना, आध्यात्मिक ओढ वाढेल. उपाय: रविवारी सूर्याला पाण्याचा अर्घ्य द्या. दररोज दहा मिनिटं ध्यान करा. ओम ग गणपतये नमः जप करा. हे सर्व टळणार नाही, पण तुम्ही या वादळातून जन्म घेणार आहात नव्याने. वृषभ राशीतील व्यक्तींना नऊ जुलैपासून सुरू होणारा काळ मोठा परीक्षा काल असणार आहे. पण याच परीक्षांमधून तुम्हाला खऱ्या आत्मशक्तीची ओळख होईल. काही गोष्टी संपतील, काही नाती निखळतील, पण त्यातूनच नवे मार्ग, नवे सहकारी आणि नवीन आयुष्य उगम पावेल. नऊ जुलै दोन हजार पंचवीस पासून वृषभ राशीसाठी जीवनात चार महत्त्वाचे वळण येणार आहेत आणि त्यावर तुमचं थेट नियंत्रण नसेल. घरातले तणाव, आर्थिक गोंधळ, शत्रूंची छुपी खेळी आणि आत्मिक उदासीनता हे सगळं एकाच वेळी तुमच्या परीक्षेला आणणार आहे. पण ही वेळ म्हणजे एक आध्यात्मिक संक्रमण, जिथे जुने नातेसंबंध, चुकीची विचारसरणी आणि निर्बुद्ध आर्थिक सवयी मोडून पडणार आहेत. तुमचं खरं स्वरूप, तुमची खरी ताकद आणि ब्रह्मदेवांनी दिलेली नियतीची दिशा याची ओळख याच काळात होईल. तुमच्यावर वादळ येणार हे नक्की, पण तुम्ही त्यातून फिनिक्ससारखे उठणार हेही नक्की. स्वतःवर श्रद्धा ठेवा. प्रत्येक वळण तुमचं भविष्य घडवत आहे. ही वेळ आहे स्वतःच्या नव्या जन्माची. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.